नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी बेशुद्ध असते आणि लता जानकीच्या शेजारी चिठ्ठी ठेवते. लता जानकीच्या उशीखाली चिठ्ठी ठेवत असताना सारंग बघतो. लता जानकीचा हात हातात घेऊन रडत असते आणि जानकीला शुद्ध येते. जानकी डोळे उघडताच लताला बघते आणि ती पटकन आपला हात बाजूला खेचून घेते. जानकी विचारते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? लता म्हणते, अगं तुझ्या शेजारी कोणी नव्हतं ना, म्हणून तुझी काळजी घेण्यासाठी मी इथे बसले. तुला बरं वाटतंय ना बाळा? जानकी उठून बसते. लता म्हणते, बाळा अगं उठू नकोस. जानकी म्हणते, नाही औषधाने गुंगी आली होती, पण तुम्ही तर ठीक आहात ना? लता म्हणते, हो मी ठीक आहे. जानकी म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सारंग चोरून त्या दोघींना बघत असतो. सारंग म्हणतो, अरे देवा, आता या दोघी एकमेकींशी बोलणार म्हणजे ऐश्वर्याचा खेळ कायमचा संपणार. नाही नाही, असं व्हायला नको. देवा काहीतरी कर आणि हे सगळं थांबव. सारंग विचार करत असतो, देवाकडे प्रार्थना करत असतो आणि तेवढ्यात सौमित्र घरात येतो. सौमित्र मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देतो आणि हॉलमध्ये बोलवतो. सगळे धावत खाली जातात. सगळे सौमित्राला विचारतात, सौमित्र काय झालंय? सगळे खाली जमा झालेले असताना सारंग जानकीच्या रूममध्ये येतो आणि लताने जी उशीखाली चिठ्ठी ठेवली आहे ती उचलून घेतो. तर इकडे ऋषिकेश सौमित्राला विचारतो, सौमित्र सांगणार आहेस का काय झालंय ते? का मोठमोठ्याने आवाज दिला, सगळ्यांना बोलवून घेतलेस? सौमित्र म्हणतो, दादा फक्त सांगणार नाहीये तर तुमच्या सगळ्यांना दाखवणार आहे मी, आणि मी जे काही दाखवणार आहे त्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन सरकणार आहे. सुमित्रा म्हणते, सौमित्र काय झाले ते सांगशील तरी का? सौमित्र म्हणतो, आई बरंच काही झाले. आजपर्यंत या घराने जानकी वहिनीवरती अविश्वास दाखवलाय, जानकी वहिनीवर संशय घेतला, तिला खोटं ठरवलंय, पण आता हे संशयाचं जाळं पूर्णपणे दूर होणार आहे. सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी तुझा संशय खरा ठरला. नाना विचारतात, अरे काय चाललंय सौमित्र, कसला संशय, कुणाबद्दल बोलतोयस तू? सौमित्र म्हणतो, नाना मी या बाईबद्दल बोलतोय. नाना, ऋषिकेश दादा, ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, ही बाई फ्रॉड आहे. ऋषिकेश भडकतो. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र तोंड सांभाळून बोल, ती माझी पार्वती आई आहे. सौमित्र म्हणतो, दादा ही तुझी पार्वती आई वगैरे कोणी नाहीये, या बाईचं खरं नाव आहे लता कारखानीस. सगळ्यांना धक्का बसतो. तर ऐश्वर्या सारंग खूप घाबरतात. सौमित्र म्हणतो, या पार्वती आई नाहीयेत, या लता कारखानीस आहेत. आपल्याला फसवून या घरामध्ये ही बाई घुसली. ही कुणाची आई वगैरे नाही आहे, ही फक्त ॲक्टिंग करणारी एक ॲक्ट्रेस आहे. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र अरे काय बडबडतोयस, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? सौमित्र म्हणतो, हो दादा आहे पुरावा माझ्याकडे, आणि दादा मी वकील आहे, पुराव्यांशिवाय बोलत नसतो. सौमित्र पेनड्राईव्ह दाखवतो आणि ऋषिकेशला म्हणतो, दादा हा आहे पुरावा. सौमित्र पेनड्राईव्ह टी व्हीला लावतो आणि टी व्हीवरती लताचा व्हिडिओ येतो. लताने स्वतःचं प्रोफाईल त्याच्यावरती दिलेलं असतं, स्वतःची ओळख त्याच्यावरती दिलेली असते आणि ॲक्टिंगचे काही ऑडिशनसुद्धा त्याच्यामध्ये असतात.
ते सगळं बघून ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं. सौमित्र टी व्ही बंद करतो आणि ऋषिकेशला म्हणतो, दादा आजपर्यंत हिने मोठ्या टी व्ही सिरियलमध्ये वगैरे काम केलं नाही आहे, त्यामुळे आजपर्यंत आपण ह्यांना ओळखू शकलो नाही. पण लताबाई, तुम्ही पार्वती आईंची भूमिका एकदम चोख निभावलीत. घरात तुम्हाला कोणीच ओळखू शकलं नाही. आई नाना बघताय ना तुम्ही, या फक्त एक ॲक्ट्रेस आहेत, नटी आहेत आणि या मुंबईला राहतात. इथे त्या आल्यात ते प्लॅन करून आपल्या घरामध्ये घुसल्यात आणि पार्वती आई बनून घुसल्यात. नाना म्हणतात, पण मला एक गोष्ट कळत नाही, आपल्यातल्या पर्सनल गोष्टी, आपल्या घरातल्या पर्सनल गोष्टी सगळ्या यांना कशा काय कळल्या? जानकी म्हणते, त्याचं फक्त एकच कारण आहे आणि ते म्हणजे ऐश्वर्या. ऐश्वर्याने सगळं सांगितलंय. आई नाना, मी तुमच्या सगळ्यांना घरात सांगत होते पण माझ्यावरती कोणीच विश्वास ठेवला नाही तेव्हा या ऐश्वर्यानेच या बाईला घरामध्ये आणले. ऐश्वर्या म्हणते, बास कर जानकी, यापुढे एक शब्द जरी बोललीस ना तर याद राख. जानकी म्हणते, काय करणार आहेस तू? ऐश्वर्या सुमित्राकडे येते आणि म्हणते, माझ्या आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई तुम्ही का गप्प आहात? अहो ती जानकी बघा माझ्यावरती वाटेल तसे आरोप करते, ती माझ्याबद्दल काहीही बोलते. अहो काहीतरी बोला तुम्ही तिला. आई मला एक गोष्ट सांगा, या बाईला सर्वात आधी घरामध्ये कोणी आणलं? मी का या जानकीने? ही बाई घरामध्ये पार्वती आहे हे पहिले कोणी सांगितलं? मी का ह्या जानकीने? आई हे सगळं जानकीने केलंय, मग या सगळ्यामध्ये माझी काय चूक आहे? अहो मी जर का या बाईला घरामध्ये आणलं असतं आणि हे सगळं सांगितलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण यातलं मी काहीच केलेलं नाहीये. मला माहिती आहे या घरात काहीही घडलं ना तरी सगळ्यात आधी या घरामधल्या त्या वाईट गोष्टीचं खापर फक्त माझ्यावरतीच फोडलं जातं. आई मला माहिती आहे ना, ही बाई तर खोटारडी आहे, पण त्यासोबत जानकीसुद्धा या बाईला सामील झालेली असणार आहे. जानकी म्हणते, अगं ऐश्वर्या किती खोटं बोलणार आहेस तू? ऐश्वर्या म्हणते, मी नाही, तू खोटं बोलतेस जानकी. बस झालं आता, आता मला हे सहनच होत नाहीये. मी कधीपासून सांगते माझा आणि या बाईचा काहीही संबंध नाहीये. या बाईला मी घरात का आणू? मी हिला ओळखत सुद्धा नाही. ऋषिकेश म्हणतो, बास करा, तुम्ही दोघी का भांडताय? लताबाई आहेत ना, त्या सांगतील त्यांना इथे कोण घेऊन आलं आणि का घेऊन आले ते. सगळे लताला विचारतात, बोला काय झालंय, कुणी आणलं तुम्हाला इथे? लता मनात म्हणते, आता काय करू मी, काय सांगू या सगळ्यांना? मी या सगळ्यांना सांगू का की मी जानकीची आई आहे? पण मी सगळ्यांना सांगितल्यावर ते सगळे म्हणतील की जानकी अशा फ्रॉड बाईची मुलगी आहे. माझ्या बबडीची, जानकीची यात काही सुद्धा चूक नाहीये. नको लता, तू आता काहीच बोलू नको. लता गप्प असते, रडत असते. सुमित्रा म्हणते, बोल ना, आत्ता का गप्प बसलीयस तू, तोंड उघड.
ऋषिकेश म्हणतो, पार्वती आई काय खरं काय खोटं हे तूच सांग आता सगळ्यांना. तू माझी आई आहेस ना? अगं तू माझी आई आहे म्हणून तर आपली D N A test match झाली, नाहीतर ते कसं झालं असतं? नाना म्हणतात, बोला, सोक्षमोक्ष लावा एकदाचा. जानकी म्हणते, हीच ती वेळ आहे, आज खरं काय ते सगळ्यांना सांगून टाका. तुम्हाला खरं काय आहे ना ते आज सांगावंच लागणार आहे. सांगा सगळ्यांना, हे तुम्ही ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलंय, बोला, सांगा. सगळे लताला जाब विचारत असतात आणि बोलायला सांगत असतात, तोंड उघडायला सांगत असतात आणि तेवढ्यात तिथे कोणीतरी येतं. सगळे मागे वळून बघतात, दरवाजाकडे बघतात. दोन व्यक्ती आतमध्ये येतात. एक माणूस म्हणतो, ही अशी बोलणार नाही, हिला बोलतं करावं लागेल. नाना विचारतात, कोण आहात तुम्ही? तो माणूस स्वतःची ओळख देतो. तो माणूस इन्स्पेक्टर असतो आणि त्याच्यासोबतची बाई ती हवालदार असते. तो माणूस म्हणतो, मी इन्स्पेक्टर आहे आणि मी स्पेशल ब्रांचमध्ये काम करतो. आम्ही कितीतरी दिवसांपासून या बाईच्या मागावर आहोत. लता विचारते, माझ्या मागावर? पण मी काय केलंय? मी काय गुन्हा केलाय? हवालदार बाई म्हणते, मी सांगते तुम्हाला हिने काय केलंय ते. खरं तर तुम्ही सगळे नशीबवान आहात, तुमचा घात होता होता राहिलाय. ही बाई दिसते तशी नाहीये, ही साधी भोळी नाहीये. ही असंच कुठलेही खोटं नाव घेते, लोकांच्या घरी जाते, चोऱ्या करते आणि तिथून पळून जाते. आज न उद्या तुमच्या घरावर सुद्धा तिने हीच वेळ आणली असती, डल्ला मारला असता आणि सगळी प्रॉपर्टी पैसा घेऊन ही पळून गेली असते. तुम्ही एक काम करा, हिचं सामान आणून द्या, हिचं पुढे काय करायचं ते आम्ही बघतो. सारंग लगेच लताचं सामान आणायला जातो. लता रडत असते. लता म्हणते, मी खरंच सांगते, मी असं काही केलेलं नाहीये. सुमित्रा म्हणते, आत्ता आम्हाला कळतंय काय खरं आणि काय खोटं आहे ते. तुझं खोटं पकडलं गेलंय म्हणून सगळं बोलतेस ना? ऐश्वर्या म्हणते, आई मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, अहो ही बाई फ्रॉड आहे. लता म्हणते, ए तू गप्प बस ग, बेशरम बाई कुठली. तुझे प्रताप सांगू का तू काय काय केले ते? मला सगळं माहिती आहे तू काय काय केलेस ते. तूच मला फसवलंयस, तूच मला इथे घेऊन आलीस. जानकी म्हणते, आई बघताय ना, अहो मी तुम्हाला तेव्हाच सांगत होते हे सगळं ऐश्वर्याने केलंय. हवालदार बाई म्हणते, हे बघा तिच्यावरती विश्वास ठेवू नका. दुसऱ्यांच्या घरी जायचं, दुसऱ्यांच्या घरी भांडणं लावायची आणि ज्याचा दोष नसतो त्याच्यावरती सगळं ढकलून मोकळं व्हायचं. मग काय, घरामध्ये भांडणं होतात आणि ही बाई सामान घेऊन तिथून लंपास होते. सारंग लताचं सगळं सामान बाहेर आणून देतो. इन्स्पेक्टर ती बॅग चेक करतात आणि त्याच्यामध्ये पैसे सापडतात. इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा हिच्या बॅगमध्ये पैसे सापडलेत. लता म्हणते, हे पैसे मला ऐश्वर्यानेच दिलेत. ऐश्वर्या म्हणते, किती खोटं बोलताय तुम्ही. अहो मी तुम्हाला कसे पैसे देऊ आणि माझ्याकडे पैसे कुठून येणार आहेत? आणि आई तुम्हाला तर माहिती आहे ना, आमच्याकडे जेवढे पैसे होते तेवढे सगळे जानकीने घेऊन टाकलेत. हिला आम्ही पैसे कुठून देणार? ही खोटं बोलतेय. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अगदी बरोबर बोलतायत, ही एक नंबरची खोटारडी बाई आहे. इन्स्पेक्टर साहेब बरं झालं तुम्ही आलात, आता हिला पकडा, ही सगळा गुन्हा कबूल नाही करणार अशी.
हवालदार, इन्स्पेक्टर दोघेही लताचा हात धरतात आणि तिला घेऊन जाणार असतात. सौमित्र विचारतो, कुठल्या चौकीमध्ये घेऊन चाललाय तुम्ही? तो इन्स्पेक्टर म्हणतो, आम्ही मुंबईचे आहोत, तसं आम्ही आता हिला जवळच्या पोलीस चौकीमध्ये घेऊन जातो आणि नंतर पुढे काय करायचं ते बघूच. सौमित्र प्रश्न विचारत असतो. इन्स्पेक्टर म्हणतो, हे बघा, तुम्हाला काहीही सांगायला आम्ही बांधील नाही आहोत. ते दोघं लताला फरफटत तिथून घेऊन जातात. ते दोघं लताला घेऊन गेल्यावर ऐश्वर्या रडायचं नाटक करते. ऐश्वर्या रडत म्हणते, सारंग बघताय ना काय झाले ते? अहो माझं नशीबच फुटकं आहे. कोण कुठली ती रस्त्यावरची बाई या घरामध्ये येते, माझ्यावरती आरोप करते आणि या घरातले एकही व्यक्ती माझ्या बाजूने उभं राहत नाही. आज माझे डॅडा असले असते तर त्यांनी माझी बाजू घेतली असती, पण ते जेलमध्ये आहेत ना बिचारे. माझी मॉम कायम ह्या जानकीच्या फेवरमध्ये असते. आज तर मलाच वाटते की मी अनाथ आहे. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई तुम्ही तरी कसली वाट बघताय हो? का थांबलात तुम्ही? हे घ्या, माझ्या हाताला धरा आणि मला धक्के मारून या घरातून बाहेर काढा. आई दरवेळेस माझ्यासोबत हेच होतं, हेच करा तुम्ही, घ्या धक्के मारून मला बाहेर काढा. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या थांब. ऐश्वर्या म्हणते, आई मला माहिती आहे या घरात माझ्यावरती कुणाचाच विश्वास नाही आहे. ही जानकी सगळ्यांसमोर मला वाटेल तसं बोलली, माझ्या बाजूने कोणीच उभं राहिलं नाही आहे. मला माहिती आहे कोणाचा माझ्यावरती विश्वास नाही आहे, मग मला या घरामध्ये राहायचंच नाही आहे. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या हे असं बोलू नको, अगं कोणाचा नसला ना तरी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. ऐश्वर्या रडत आपल्या रूममध्ये निघून जाते. जानकी म्हणते, आई तुम्ही हिच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका, हिची सगळी नाटकं आहेत ती. सुमित्रा जानकीला ओरडते. सुमित्रा म्हणते, बास झालं आहे जानकी, नाटकं तिची आहेत का तुझी आहेत? त्या बाईला तू या घरामध्ये आणलं होतंस. ऐश्वर्या सुरुवातीपासून तिच्या विरोधात होती, पण तू कोणाचं काही ऐकून घेतलं नाहीस आणि आता हे सगळं समजल्यावरती तिच्यावरती खापर फोडतेस का? नाना म्हणतात, अगं सुमित्रा तू तिला दोष का देतेस? सुमित्रा म्हणते, कारण दोष तिचाच आहे. जानकी काहीही बोलली ना तरी माझा तिच्यावरती विश्वास बसणार नाही, कधीच बसणार नाही. मला मान्य आहे या बाईने आपल्याला सगळ्यांना फसवलंय, पण ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये ओढू नका. ऐश्वर्याला दोष दिलेला मला अजिबात चालणार नाही. सुमित्रा जानकीला बजावून सांगते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. जानकीला खूप वाईट वाटलेलं असतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ते दोघं लताला बाहेर घेऊन येतात. लता चान्स बघते आणि आपलं सामान घेऊन तिथून पळ काढते. तर इकडे सारंग गच्चीवर येतो आणि लताने जानकीसाठी जी चिठ्ठी लिहिली होती ती वाचतो. सारंग म्हणतो, बरं झालं ही लताने लिहिलेली चिठ्ठी, जानकी वहिनीसाठी लिहिलेली चिठ्ठी मी इथे घेऊन आलो. सारंग ती चिठ्ठीचा गोळामोळा करतो आणि लांब फेकून देतो. तर इथे लता सगळं सामान घेऊन पळत असते. लता म्हणते, मी जानकीसाठी लिहिलेली चिठ्ठी तिला मिळू देत देवा. ती देवाकडे प्रार्थना करते आणि तेवढ्यात घंटा वाजते. तर इकडे सारंग गच्चीवरून ती चिठ्ठी खाली फेकतो आणि खाली जानकीच्या हाताला ती चिठ्ठी लागते.
जानकी ती चिठ्ठी वाचते. जानकी म्हणते, आई म्हणजे लताबाई माझ्या आई होत्या? जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी ठरवते की लताला शोधायचं, आपल्या आईला भेटायचं.